महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याविरोधात सांगलीमध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. राज्य सरकारच्या कायद्याचा निषेध म्हणून धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत जनसुरक्षा कायदा रद्द करावा अशी मागणी करण्यात आली आहे. शहरातील स्टेशन चौक येथे महाविकास आघाडीच्या वतीने सर्वपक्षीय धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये आमदार रोहित पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी सहभागी झाले होते. यावेळी आमदार रोहित पाटील यांनी राज्य सरकारवर टीका करताना यापुढे जनसुरक्षा कायद्याविरोधात जनचळवळ उभारण्याचा निर्धार करण्यात आल्याचे आमदार रोहित पाटलांकडून स्पष्ट करण्यात आले आहे.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे जे लोकशाहीच्या मूल्यांवरती घात करणारं विधेयक महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आणलं गेलं, त्याचा विरोध करण्यासाठी सांगली जिल्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून घटक पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी आज सांगली येथे गांधी पुतळ्याजवळ आम्ही उपस्थित होतो. यामध्ये या विधेयकाचं हे विधेयक महाराष्ट्राचं नुकसान कशा पद्धतीने करू शकतं, किंबहुना महाराष्ट्राला प्रगतीकडून अधो अधोगतीकडे कसं नेऊ शकतं, या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी सांगली जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत हे विधेयक आणि या विधेयकाचा तोटा पोचवण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. येत्या काळामध्ये या विधेयकाला विरोध म्हणून जनचळवळ उभा करण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे आणि लोकांमध्ये जास्तीत जास्त जाऊन या हे विधेयक त्यांच्या अधिकारांवरती कशी गदा आणू शकतं या संदर्भामध्ये जनचळवळ उभा करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे.